देवळा येथील कर्मवीर रामरावजी आहेर आदिवासी विकास सहकारी संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा सभापती अनिता पवार यांच्या अध्यक्षतेखाली तसेच भाऊसाहेब पवार यांच्या नेतृत्वाखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आदिवासी असलेले शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित बेरोजगार तसेच मुलामुलींसाठी रोजगार, विधवा परित्यक्त्या महिलांसाठी गृहउद्योग, पीक कर्ज, वाहन कर्ज यासाठी शासनाने जास्तीत जास्त निधी मंजूर करावा अशी शासन दरबारी मागणी करणार असल्याची चर्चा या सभेत करण्यात आली. या अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यावेळी उपस्थित असलेल्या आदिवासी समाज बांधव तसेच धोंडू वाघ, जगन वाघ, शिवाजी वाघ, बायजाबाई पवार, निर्मला वाघ, विठाबाई पवार, योगिता पवार यांच्यासह अनेक सभासद उपस्थित होते. यावेळी सभेत अनेक विषयांवर चर्चा करून अनेक विषयांना मंजुरी देण्यात आली. या सभेसाठी विमलबाई सोनवणे, बापू पवार, बाळू पवार, सुनीता वाघ, संजय पवार, बाबाजी माळी, आदिवासी सभासद महिला तसेच समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. संस्थेच्या कामकाजाचे वाचन सचिव केदा आहेर यांनी केले, तर डी आर आहेर सर यांनी आभार मानून सर्वसाधारण सभेची सांगता केली. Jan Jagar Marathi साठी दादाजी हिरे, देवळा तालुका प्रतिनिधी.